भारतामध्ये असे काही प्राणी आहेत ज्यांना पाळणं म्हणजे साक्षात मृत्यूला आमंत्रण देण्यासारखं आहे. नंबर 3 वरती आहे माकड. बऱ्याच लोकांना माकडाची पिल्लं खूप क्यूट वाटतात आणि ते त्यांना पाळण्याचा प्रयत्नही करतात, पण सावध राहा, कारण माकड हा एक जंगली प्राणी आहे. त्यामुळे तो मोठा झाल्यावर खूप अग्रेसिव्ह होतो आणि जर का तो चावला तर त्याच्या चावण्यातून रेबीज सारखे गंभीर आजार पसरू शकतात. तसेच भारतीय वन्यजीव संरक्षण कायदा 1972 नुसार माकड पाळणे हा गंभीर गुन्हा आहे, ज्यासाठी तुम्हाला जेलची हवा देखील खावी लागू शकते. नंबर 2 वरती आहे विषारी साप. काही लोक कूल दिसण्यासाठी किंवा स्टंटबाजी करण्यासाठी साप पाळण्याचा प्रयत्न करतात, पण लक्षात ठेवा, सापाची मैत्री कोणाशीच नसते. भारतात कोबरा आणि रसेल वायपर सारखे साप पाळणं हे तुमच्या घरच्यांच्या जीवावर बेतू शकतं. अगदी बिनविषारी अजगरही तुमचा गळा आवळून तुमचा जीव घेऊ शकतो. त्यामुळे सापांपासून लांब राहणं ह्याच्यामध्ये तुमचं शहाणपण आहे. नंबर 1 जाणून घेण्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्रीमंती शो ऑफ करण्यासाठी काही लोक लपून छपून बिबट्याची पिल्लं पाळण्याचा प्रयत्न करतात, पण हा जगातील सर्वात धोकादायक शौक आहे. बिबट्या हा एक नॅचरल प्रेडिटर आहे, ज्याचा मूड कधी बदलेल आणि तो कधी मालकावर हल्ला करेल हे काही सांगता येत नाही. हे प्राणी शेड्यूल 1 मध्ये येतात, त्यामुळे त्यांना पाळल्यावर तुम्हाला 3 ते 7 वर्षांची शिक्षाही होऊ शकते. आता कमेंट करून सांगा तुमच्याकडे कोणता पाळीव प्राणी आहे ते.